स्टार प्रवाह ढिनच्यॅक दिवाळी दोन हजार पंचवीस आता पुन्हा एकदा येऊन ठेपली आहे. बारा ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या लाड लाडक्या स्टार प्रवाहावर, फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर. तर आता आम्ही रिहर्सल हॉलमध्ये आहोत. ह्या रिहर्सल्सचा अनुभव काव्य देशमुख काय सांगतात ऐकूया.
आमच्या अवतारावरनं तुम्हाला कळलंच असेल, आम्ही अ, ही आमची दुसरी रिहर्सल होती आमच्या डान्सची. अ, मजा येते काहीतरी. इनफॅक्ट ज्ञानदा आणि विजयसुद्धा काहीतरी वेगळं करणार आहेत. We are exploring something new. ते काय असेल ते अ, तुम्हाला बघायला लागेल. त्याच्याबद्दल आम्ही फार स्पॉयलर नाही देऊ शकणार आणि ते आम्हाला द्यायची इच्छाही नाही आहे, कारण आम्हाला अशी इच्छा आहे की आम्ही जो डान्स करणार आहोत तो तुम्ही बघितला पाहिजे ऑन स्क्रीन टी व्हीवर आणि I hope तुम्हाला तो आवडेल. <laughs> That's it. पण मजा येते आहे रिहर्सल्सना सुद्धा आणि शूटिंगमधनं वेळ काढून ऑब्व्हियसली आम्ही अ, हे काहीतरी वेगळं दरवेळी एक्सप्लोअर करत असतो. अ, दरवेळी इव्हेंट आला की अ, ती एक ऊर्जा असते आणि ह्यावेळी मात्र there is something special. ते काय आहे ते तुम्ही बघा. <laughs> मजा येते एवढं नक्की. तुमचं काय, मजा येते तुम्हाला?
मजा नंतर आली, पहिला घाम आला. <laughs> यावेळेस आता कुठला ॲक्ट हे सांगता यायचं नाही आत्ताचं ना, म्हणजे देवीचा आहे, देवतांचा आहे, काय काय काहीच सांगता येत नाही आपल्याला. तर लवकरच कळेल तुम्हाला ढिनच्यॅक दिवाळी प्रोमो येतीलच त्याच्या आधी. सो तो एक काय म्हणतात ते, एक रॉकेट येईल तुम्हाला दिसेल, त्यात सगळ्या स्टार प्रवाहाचे जे परिवारातली लोकं आहेत त्यांचे एक एक ठिणग्या दिसतीलच. बाकी जो सुतळी बॉम्ब फुटणार आहे बारा ऑक्टोबरला तो तुम्ही बघालच. <laughs>
तो जास्त महत्त्वाचा आहे, तो नक्की बघा.
तो जास्त महत्त्वाचा आहे. हो.
आणि अ, फक्त एवढं सांगू शकतो की अ, असं काहीतरी आहे जे ह्या आधी कधीच बघितलेलं नाही आहे. हां, एवढं आपण सांगू शकतो, बाकी काही नाही. <laughs>
आणि मला तुम्हाला भेटवायचं आहे, हे आमचे सगळे कोरिओग्राफर आहेत. <laughs> हे आमच्याकडून मेहनत करून घेत आहेत, जे येत नाही आम्हाला ते मुद्दाम करायला लावतायत. <laughs> सो तुम्ही स्वतःची ओळख करून द्यावी.
हाय, मी परी.
हाय, मी सुशील पाटील.
बाकीचे हे आमचे मीडियावालेच आहेत.
हाय, मी कोमल.
ही राहिली. हां हां डेली टीचिंग हे आम्हाला शिकवण्यासाठी तर एक सिक्रेट ते शोधून काढलं आहे त्यांनी.
ये तपासते हैं, पंक्चर निकालते हैं. शोधून काढले.
तर मला पुस्तक मिळालं तर मी पण शिकवायला सुरुवात करेनच, हरकत नाही. बॅक टू आपल्या इंटरव्ह्यूला येऊयात. <laughs>
जाऊ दे, आपण करू.
सो असा हा आमचा सोहळा रंगणार आहे. पाहायला विसरू नका ढिनच्यॅक दिवाळी दोन हजार पंचवीस, बारा ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या
लाडक्या स्टार प्रवाहावर.
Bye bye, thank you.